नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात निसर्गोपचार दिवस संपन्न. आहार विहारातून समस्त स्वस्थ जीवनाकडे वाटचाल होते. Doctor Pramod Kataria, international naturopathy organisation, नवी दिल्ली, जोशाबा सरकार युवा मंडळ नवापूर आणि श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर आयोजित नुकताच आठवा प्राकृतिक चिकित्सा दिवस साजरा करण्यात आला. या प्राकृतिक दिवसाची theme "Nature Cure to Cure Nature" या थीमवर आधारित. डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी सर्व छात्र, अध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनींना सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंतच्या सर्व निर्दोष बाबी समजावून सांगितल्या. तसेच प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक केल्यानंतर त्या गोष्टीचा आनंद आपल्या जीवनात निर्माण होतो आणि स्वस्थ जीवन जगता येते, असा आशावाद या प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर प्रमोद कटारिया, अतिथी म्हणून डॉक्टर मंदा मोरे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक फिलिप गावित, प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी, आभार सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन INOचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत बिरादार, महाराष्ट्राचे अध्यक्ष परमपूज्य शिवानंद महाराज, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बबिता नाईक, भूषण पाटील, धनश्री पाडवी, कुवरसिंग पटले, देवयानी वसावे, हेमंत गावित, कल्याणी माडी, मिलिंद पाडवी, हितेश गावित, तेजस्वी नाईक, सर्व महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.